अगदी आजी पणजीच्या काळापासून चालत आलेला एक पारंपरिक पदार्थ म्हणजे गुळाच्या तिलोऱ्या. तिळगुळाच्या या तिलोऱ्या किंवा तिळगुळाच्या ज्या पुऱ्या आहेत, खास करून मकर संक्रांतीसाठी पूर्वीच्या काळी बनवल्या जायच्या. ह्या ज्या तिलोऱ्या किंवा तिळगुळाच्या पुऱ्या आहेत ना, आठ ते दहा दिवस मस्त खुसखुशीत राहतात, अजिबात खराब होत नाही, टिकतात. प्रवासात नेण्यासाठी किंवा मग मुलांना डब्यात देण्यासाठी एकदम उत्तम आणि हेल्दी असा पर्याय आहे. एकदम परफेक्ट स्नॅक्ससुद्धा तुम्ही म्हणू शकता. चहाबरोबर, कॉफीबरोबर खाण्यासाठी सुद्धा उत्तम पर्याय आहे आणि खूप जास्त खुसखुशीत होतात. बनवायला अगदी सोप्या आहे, दहा मिनिटात तयार होतात. तर आजी पणजीच्या काळातला हा विस्मृतीत गेलेला पदार्थ तिलोऱ्या किंवा तिळगुळाच्या पुऱ्या आज आपण बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी घालते इथे अर्धा कप तीळ. तर तुम्ही पॉलिश्ड, अनपॉलिश्ड मार्केटमधले जे विकत मिळतात ते तीळ घेतले तरी चालेल. मी इथे गावरान तीळ घेतलेले आहे. पॉलिश तिळापेक्षा मला वाटतं गावरान तिळाची चव किंवा यामध्ये असलेलं तेल किंवा जीवनसत्व थोडीशी जास्तच असतात आणि चवीलासुद्धा अप्रतिम होतात. त्यानंतर आपण हे जे तीळ आहे मध्यम आचेवरती एकदम लो फ्लेमवरती तुम्हाला पाच ते सहा मिनटं थोडेसे हलकेसे चटचट आवाज येतो ह्याच्यामधून, तेवढे आपण याला भाजून घेणार आहोत. खूप जास्त भाजायचे नाही तर मग तिळाचा कडवट असा थोडासा वास किंवा चव लागू शकते. त्यानंतर पाच ते सहा मिनटात मस्तपैकी आपले तीळ इथे खरपूस भाजून तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर तिलोऱ्यासाठी किंवा ती कणिक मळण्यासाठी आपण इथे पाक तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे अर्धा कप गूळ घेतलेला आहे पातेल्यामध्ये आणि त्यानंतर याच्यामध्ये अर्धा कपच पाणी घालायचं आहे. जेवढा गूळ आहे तेवढंच पाणी घातलेलं आहे. खूप जास्त सोपं असं प्रमाण आहे. त्यानंतर या पाण्यामध्ये गूळ आपल्याला फक्त वितळून घ्यायचा आहे. एक तारी वगैरे पाक तयार करण्याची गरज नाही आहे, फक्त गूळ वितळला पाहिजे. गूळ वितळला की आपण गॅसची फ्लेम बंद करून घेऊया. तर अशा पद्धतीने गूळ जर बारीक चिरून घेतला तर लगेचच वितळला जातो. तर आजची जी ही तिलोऱ्यांची रेसिपी आहे अगदी आजी पणजीच्या काळातली, म्हणजे पूर्वीच्या काळी अशा पद्धतीने मकर संक्रांतीसाठी ह्या तिलोऱ्या किंवा तिळगुळाच्या ज्या पुऱ्या आहेत त्या बनवून ठेवल्या जायच्या आणि दहा ते पंधरा दिवस मस्त याचा आस्वाद घेतला जायचा. जोपर्यंत इथे गूळ वितळतोय तोपर्यंत आपण बाजूला जे तीळ भाजून घेतलेले आहेत ते पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरला याची छान बारीक पूड तयार करून घेणार आहोत. तर मिक्सरला वाटताना, ग्राइंड करताना तीळ अजिबात गरम नको आहे, नाहीतर याच्यामधून तेल रिलीज होतं. त्यासाठी थंड करून घ्यायचे आणि नंतर पल्सेसमध्ये दोन दोन मिनटं मिक्सर चालू ठेवून छान बारीक याची पावडर तयार करून घ्यायची. बघू शकता अशा पद्धतीने खूप जास्त फाईन पावडर नाही आहे, हलकीशी भरड आहे, म्हणजे पुऱ्या किंवा तिलोऱ्या खाताना छान लागते. त्यानंतर आपला पाकही बाजूला तयार झालेला आहे, गूळ वितळलेला आहे. त्यानंतर आपण इथे कणिक मळायला घेऊया. तर कणिक मळण्यासाठी मी इथे एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अतिशय हेल्दी पद्धतीच्या या तिलोऱ्या आहेत, याच्यामध्ये गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. त्यानंतर मी इथे तीन चमचे घेतलेलं आहे तांदळाचं पीठ आणि त्यानंतर आपण इथे एक ते दीड चमचा घेणार आहोत बेसन किंवा हरभऱ्याच्या डाळीचं पीठ. त्यानंतर मी इथे अगदी चिमूटभर याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. मिठामुळे कुठल्याही गोड पदार्थाला अजून जास्त छान चव येते. त्यानंतर एक चमचा भरून आपण इथे साजूक तूप घालणार आहोत. थंडच तूप आहे, गरम करून घ्यायची सुद्धा गरज नाही आहे. आणि त्यानंतर आपण जो भाजलेल्या तिळाचा कूट करून घेतलेला होता तो सुद्धा याच्यामध्ये घालायचा आहे. तर अशा पद्धतीने तिळाची जी पावडर आहे भाजलेल्या ती घातलेली आहे. व्यवस्थितपणे एकदा मिक्स करून घेऊया. हाताने तुपाचं जे सगळं मोहन आहे ते आपल्याला या पिठामध्ये अशा पद्धतीने चोळून घ्यायचं आहे, म्हणजे या पुऱ्या तुपामुळे अजून जास्त खुसखुशीत व्हायला मदत होते. त्यानंतर या पिठामध्ये आपण दोन चमचे घालणार आहोत भाजलेले अख्खे तीळ. तर अख्खे तीळ तिलोऱ्यांमध्ये पुरीमध्ये दिसायला छान दिसतात आणि खाताना हलकासा क्रंच येतो म्हणून मी घातलेले आहेत. त्यानंतर आपण जो गुळाचा पाक किंवा गूळ वितळून घेतलेलं जे पाणी तयार करून घेतलेलं होतं ते पूर्णपणे आता थंड झालेलं आहे. गरम पाणी पिठामध्ये ओतायचं नाही, थंड करून घ्यायचं आणि गाळणीने गाळून याच्यामध्ये ओतायचं आहे. गाळून याच्यासाठी घ्यायचं, बऱ्याचदा गुळामध्ये थोडीशी कण असतात, कचरासुद्धा असतो, इम्प्युरिटीज असतात, त्याच्यासाठी आपण याला गाळून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने थंड झालेला गुळाचा पाक आपण या पिठामध्ये मिक्स केलेला आहे आणि व्यवस्थित आता आपण ही जी कणिक आहे ती मळून घेणार आहोत. मी आजचं जे प्रमाण घेतलेलं आहे किंवा वाटी किंवा कपाचं तुम्ही जर प्रमाण घेतलं तर व्यवस्थितपणे एवढ्या पाकात तुमचं पीठ किंवा कणिक मळून तयार होईल. पण जर तुम्हाला थोडीशी गरज वाटली, पीठ थोडंसं कोरडं वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये अर्धा कप दूध घालू शकता. गरजेप्रमाणे घालायचं, खूप जास्त पातळ सैलसर आपल्याला गोळा किंवा कणिक मळायची नाही आहे. तर मी गुळाच्या पाकातच माझं हे जे कणिक आहे ते मळून झालेलं आहे. अजून जास्त एक्स्ट्राचं पाणी किंवा दूध याच्यामध्ये घालायची गरज पडलेली नाही आहे. बघू शकता छान मऊसूत आपलं कणिक इथे मळून तयार होतं आहे. जर गरज वाटली तर थोडं थोडं तुम्ही याच्यामध्ये दूध घालून छान घट्टसर असा पुरीप्रमाणे पुऱ्या जसं लाटायला आपण पुरीसाठी जसं कणिक मळून घेतो त्या पद्धतीचा गोळा किंवा कणिक तुम्हाला मळून घ्यायची आहे. अशी घट्टसर ठेवायची, सैलसर ठेवायची नाही, कारण आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या मस्त खुसखुशीत हव्या आहेत आपल्याला. बघू शकता अशा पद्धतीने आपलं कणिक इथे मळून तयार झालेलं आहे. दहा मिनिटासाठी असंच याला झाकून ठेवून देऊया. त्यानंतर आता तिलोऱ्या कशा बनवायच्या किंवा तिळगुळाच्या या पुऱ्या कशा बनवायच्या ते बघूया. तर मस्त मोठ्या पोळीच्या आकाराचा मी पोळीपेक्षाही थोडासा मोठा गोळा घेतलेला आहे. छान आपल्याला पोळपाटावरती तेल किंवा पीठ वगैरे काहीच लावायची गरज नाही आहे. याला अशाच पद्धतीने आपण लाटून घेणार आहोत, कारण कणिक थोडीशी घट्ट आहे त्यामुळे खाली पीठ वगैरे लावण्याची सुद्धा गरज नाही, पोळपाटाला काही हे चिकटणार नाही आहे. तर अशा पद्धतीने थोडीशी जशा आपण पुऱ्या लाटतो त्याच जाडीची आपल्याला मोठी अशी पोळी लाटून घ्यायची आहे. बघू शकता याची जाडीसुद्धा दाखवते, खूप जास्त जाडसर नाही, खूप जास्त पातळ नाही, अशा पद्धतीने लाटून घ्यायची आहे. बघू शकता. आणि हो, जर तुम्हाला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या नसतील तर तुम्ही अशाच्या अशा ही जी पोळी आहे पोळपाटावरून घेऊन लगेचच गरम तव्यावर घालून ही तिळगुळाची जी पोळी आहे किंवा दशमीसुद्धा म्हणू शकता ती भाजून घेऊ शकता, जर तुम्हाला तेलकट जास्त खायचं नसेल तर. पण तळून एकदा बघा, ह्या पुऱ्या अप्रतिम लागतात आणि मस्त दहा ते बारा दिवस टिकतातही. त्यानंतर या पुऱ्या मस्त एकसारख्या आकारच्या होण्यासाठी मी छोटीशी गोल स्टीलची वाटी घेतलेली आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीने या ज्या पुऱ्या आहे एकदम गोल कट करता आलेल्या आहेत.
तर एवढ्या जाडीच्या या पुऱ्या ठेवायच्या आहे, खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त जाडसरही नाही. तर बाकीच्यासुद्धा पिठाच्या मी त्याचप्रमाणे एवढ्याच जाडीच्या पुऱ्या लाटून तयार करून घेतलेल्या आहेत. तर या तिळगुळाच्या पुऱ्या किंवा तिलोऱ्या इथे लाटून तयार आहेत. आता गरमागरम तेलामध्ये आपण यांना तळून घेणार आहोत. तर तेल खूप जास्त हाय फ्लेमवरती कडकडीत गरम करायचं नाही, लो टू मध्यम आचेवरती तेल गरम हवे, जसं आपण पुऱ्यांसाठी करतो तसंच. म्हणजे या ज्या पुऱ्या आहेत त्या आतपर्यंत छान खुसखुशीत होतात, नरम होत नाहीत किंवा मग वातटही होत नाही. जर आपण लगेचच तेलामध्ये काढून लगेच बाहेर काढली तर नंतर ही वातट होण्याची शक्यता असते. तर मस्त लो टू मीडियम फ्लेमवरती पाच ते सहा मिनटं आपण छान याला मस्त अशा डार्क सोनेरी रंगावरती तळून घेणार आहोत. एकदम छान लागतात चवीला. तुम्ही बिस्किट असू दे किंवा मग चारच्या चहाबरोबर काहीतरी खायची इच्छा असेल किंवा मुलांना डब्यामध्ये स्नॅक्स म्हणून काहीतरी हेल्दी द्यायचं असेल तरी या तिलोऱ्यांची रेसिपी नक्की बनवून बघा. मी ज्या दिवशी बनवल्या होत्या त्याच दिवशी मुलांनी या सगळ्या तिलोऱ्या फस्त केल्या. खरंच सांगते तुम्हाला, एकदम मस्त लागतात, हलक्याशा गोड आहेत, तिळामुळे तर अजून जास्त अप्रतिम चव येते. तर आता मकर संक्रांतसुद्धा येण्यात आहे, तर अशा पद्धतीने या तिलोऱ्यांची रेसिपी नक्की करून बघा. दहा ते बारा दिवस आरामात टिकतात, प्रवासात नेण्यासाठी सुद्धा उत्तम पर्याय आहे. दशम्या वगैरे खाण्याची इच्छा नसेल तर अशा छोट्या छोट्या पुऱ्या मुलांनासुद्धा डब्यात द्यायला मस्त हेल्दी असा उत्तम पर्याय आहे. प्रवासात न्यायच्या असतील तरीसुद्धा खराब होत नाही किंवा याच्याबरोबर अजून दुसरं चटणी लोणचं असं सुद्धा घेण्याची गरज नाही. नुसती पुरीसुद्धा तुम्ही आरामात खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागते, सोबत हेल्दीसुद्धा आहे, खुसखुशीत आहे, टिकतेसुद्धा आणि बनवायलाही अगदी दहा मिनिटात तयार होते. तर अशा पद्धतीने ही तिलोऱ्यांची जी रेसिपी आहे ती करून बघा. एक तिलोरी तुम्हाला तोडून दाखवते, बघू शकता एकदम खुसखुशीत झालेली आहे. तर नक्की या मकर संक्रांतीसाठी रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल मंडळी तर मनापासून एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching.